badlapur शहरात सध्या ठिकठिकाणी अनधिकृत बॅनर्समुळे शहराचं विद्रुपीकरण झालंय. हे विद्रुपीकरण रोखण्यासाठी शहरात डिजिटल बॅनर लावावेत अशी मागणी आमदार किसन कथोरे यांनी नगरपालिकेकडे केली आहे. badlapur शहरात सगळीकडेच बॅनर आणि फ्लेक्स पाहायला मिळत असून यातले बहुतांश बॅनर हे अनधिकृत आहेत. त्यामुळे शहराचं विद्रुपीकरण होत आहे. विशेष करून विजेच्या खांबांना मोठ्या प्रमाणात अनधिकृत बॅनर्स लावले जात असल्यानं मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. नागरिकांनाही या बॅनर्सचा त्रास सहन करावा लागतोय. हीच बाब लक्षात घेऊन भाजपा आमदार किसन कथोरे यांनी पालिकेला एक पत्र दिलंय. या पत्रात शहरात डिजिटल बॅनर सुरू करण्याची मागणी कथोरे यांनी केली आहे. पालिकेनं डिजिटल बॅनर संदर्भात निविदा काढाव्यात. ज्यांना जाहिरात करायची आहे त्यांनी पालिकेत नोंदणी करावी. डिजिटल बॅनरमुळे शहराचं विद्रुपीकरण थांबेल असा विश्वास आमदार कथोरे यांनी व्यक्त केला आहे.
badlapur शहरामध्ये सर्वच अगदी शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येक इलेक्ट्रिकच्या पोलवर सुद्धा कोणी ना कोणीतरी जाहिरातबाजी, ओळचे वाढदिवसाचे, कोणाच्या कुठल्या वेगवेगळ्या कार्यक्रमांचे असे सतत पूर्ण शहरभर बॅनर लागले जातात. या बाबतीत नागरिकांचा प्रचंड असंतोष आहे, पण नागरिक बोलू शकत नाही. यासाठी नगरपालिकेला मी माझं स्वतःचं पत्र देऊन डिजिटल बॅनर badlapur शहराने सुरू करावेत, नगर परिषदेने त्याच्या निविदा काढाव्यात, रीतसरपणे ज्याला जाहिरात द्यायची असेल त्यांनी नगरपालिकेकडे नोंदणी करावी आणि त्यांना व्यवस्थितपणे जाहिरात करू द्यावी. जाहिरात करण्याला आमचा विरोध नाही, पण शहराचं विद्रुपीकरण जे झालं आहे ते थांबवणं गरजेचं आहे. यासाठी एकही बॅनर शहरामध्ये लागू नये यासाठी तातडीने निर्णय घ्यावा नगर परिषदेने आणि डिजिटल बॅनरची सुरुवात करावी, अशा प्रकारचं पत्र मी स्वतः दिलेलं आहे आणि त्याची कारवाई लवकर होईल असा मला विश्वास आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.